नमस्कार. उमेदवारी द्यायच्याच ना पवार साहेबांनी फक्त तुषार थोरातलाच द्यावा. ज्या वेळेला जुन्नर तालुक्यात एकही माणूस काम करायला नव्हता, कार्यकर्ता नव्हता, त्यावेळेला तुषार भाऊ संसदेत ज्या वेळेला तू सुप्रियाताई, अमोल भाऊ कोल्हे यांचं हकलपट्टी केली, त्यावेळेला तुषार भाऊनी स्वतः नारायणगाव स्टँडवर येऊन आंदोलन केलं आणि आपण त्याला सगळ्यांनी प्रतिसाद दिला. आज सुद्धा कोणाला आयरी गैरी कोणाला देऊ नका, जो निष्ठावंत आहे ना तोच तुषार भाऊ आहे. तुम पहिल्यापासून आपल्या मागं एक निष्ठेने उभा राहिला तुषार भाऊच राहिला, दुसरं कुणीच राहिलं नाही. त्यामुळं आत्ता नाही का पवार साहेबांनी तुषार भाऊला शंभर टक्के नाही का मतदान हे निवडणुकीला उभं राहायला संधी द्यावा, आम्ही त्याच्या मागच उभं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा तुतारीचीच आहे, मशाल तुतारी पंजा याच्याशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राला तरी. आणि सगळे तुतारी मशालिकच वाळणारे लोक हे. त्यामुळं काय कोणीही दिला शरद पवार साहेबांनी फार दगड दिला तरी तो येणार, उद्धव साहेबांनी सुद्धा दगड दिला ना तरी तो येणार तालुक्याचा.
दगड शब्द ठीक आहे, तो बोली भाषेमध्ये बोलायला ठीक आहे.
हो हो.
योग्य उमेदवार कोण?
आता तुम्ही ते म्हणता जसं शरद पवारनी ज्या वेळेला शहात्तर नंतर असे प्रत्येक जे आयोग आलेले होते त्या आयोगाच्या वेळेला शरद पवारनी जे सेंट्रलला ते स्टेटला करून दिलं, महागाई भत्ता जे स्टेटला ते करून दिलेले आहे, त्याच्यामुळं बहुतेक जुन्नर तालुका हा हा बहुतेक शरद पवारच्याच बाजूने राहण्याची दाट शक्यता आहे.
उमेदवार योग्य कोण?
उम उमेदवार जो कोण येईल असेल त्या उमेदवाराला आम्ही साथ देणार. बाकीचे
जुन्नरची महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळायला हवी? उमेदवार योग्य कोण?
ज्या वेळेला जुन्नर तालुक्यामध्ये लोकसभेचं निवडणूक होते त्यावेळेला तुषार थोरात हा जो कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांनी जे कष्ट केलेत आणि पूर्ण फिल्डिंग करून त्यांनी हे केलेलं आहे, त्यामुळं त्याला आता लोकसभेला कोल्हेंना निवडून आणलं. आणि आता जे राज्यसभेचे जे आहे आमदारकीचे, तर तुषार थोरात विधानसभेची जी निवडणूक आहे त्याच्यासाठी तुषार थोरातला उमेदवारी देऊन त्यालाच आम्ही विजय करण्याचं दाट शक्यता आहे आणि विजय करूच.
विधानसभेचं.
आता महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या संख्या खूप आहे.
अहो किती जरी इच्छुक असली त्याचा उपयोग काय आहे? ज्या वेळेला कोणी नव्हतं पक्षासंघ तेव्हा तुषार थोरातनी पवार साहेबाच्या मागं उभं राहून ठामपणे उभा राहिला आणि शेवट रक्ताचं पाणी त्यांनी केलं आणि आपल्या अमोल कोल्हे यांना पाच पंचावन्न हजारच्या लीडनी जुन्नर तालुक्यातून निवडून आणले आणि त्याला सहकार्य सगळं कोणी केलं असं तर हे सगळं आपल्या जुन्नर तालुक्याकरांनी दिले. आणि ही उमेदवारी ना मी तो म्हणतो तुषार थोरातलाच द्यायला पाहिजे. आम्ही त्याच्या मागं भक्कम उभं आहे.
तुषार थोरात विजय होतील?
शंभर टक्के शंभर टक्के विजय होणार.
आता पवार साहेबांच्या पक्षामध्ये इतर काही मंडळी येण्यासाठी इच्छुक आहेत,
भरपूर आहे.
मग तुमची भूमिका काय?
पवार आमची भूमिका आहे बाहेर त्यांना देऊ नये. जो निष्ठावंत आहे ना त्याच्याच मागं लोक पण उभे राहणार आणि शेवटी पवार साहेबांचाच माणूस विजय करणार.
आता सत्यशील शेरकर, जुन्नरचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे हे सुद्धा पवार साहेबांच्या पक्षामध्ये इच्छुक येण्यासाठी इच्छुक आहेत. मग उमेदवारी त्यांना द्यावी का काय, तुमचं काय म्हणणं आहे?
तुषार भाऊलाच द्यावी. पवार साहेबांनी तुषार भाऊलाच नाही का उमेदवारी द्यावी, भरघोस मतांनी त्यालाच निवडून देऊ आम्ही.
तुषार भाऊचं असं काय योगदान आहे, काय चांगलं केलं?
चांगलं म्हणजे पहिल्यापासून तो कामच करतोय पवार साहेबांचं, निष्ठावंत कार्यकर्ता आहे तो आज तालुक्यातून.
ओम सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके ओम त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
मावशी नमस्कार, काय पूजा चालली काय?
नमस्कार. हो, आत्ताच संपली पूजा.
जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा,
जुन जुन्नर तालुक्यात पवार साहेबांची, फक्त पवार साहेबांचीच हवा आहे आणि उमेदवार फक्त तुषार शिवाजी थोरात.
उमेदवार कोण? का बरं तुषार थोरातच?
कारण की शरद पवारांच्या अडचणीच्या काळात तुषार थोरात हे नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांनी सातत्याने त्यांना पाठिंबा दिला, म्हणून आम्हाला उमेदवार तुषार थोरातच पाहिजे.
मावशी, आता पवार साहेबांच्या पक्षामध्ये अजूनही काही लोक यायला तयार आहेत, त्यांना घ्यावं का फक्त तुषारलाच उमेदवारी द्यावी?
कारण की सगळे सत्यशील दादा शेरकर, अतुल बेनके अनेक उमेदवार इच्छुक आहेत, परंतु नेहमी अडचणीच्या काळात तुषार थोरात हे पवार साहेबांच्या पाठीशी सतत सातत्याने उभे राहिले, म्हणून आम्हाला उमेदवार शि तुषार शिवाजी थोरात हेच पाहिजे.